Pocket dot com.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे L I C of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव चाळीस बेचाळीस. नमस्कार, Bulettin thirteen न्यूजवर आपले स्वागत आहे. आता बातमी आहे येवल्यातील मतदानासंदर्भातली. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार छगन भुजबळ व महाआघाडीचे उमेदवार माणिकराव शिंदे यांनी आपल्या कुटुंबासमेत मतदानाचा हक्क बजावला आहे. यावेळी भुजबळांच्या पत्नी तसेच मुलगा आमदार पंकज भुजबळ व विशाखा भुजबळ यांनी देखील येवल्यात मतदान केले. तसेच नांदगाव विधानसभेच्या पक्ष उमेदवार समीर भुजबळ यांनी देखील मतदान केले. तसेच माणिकराव शिंदे व त्यांच्या पत्नी उषाताई शिंदे व कुटुंबियांनी यावेळी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. तसेच अपक्ष उमेदवार भागवतराव सोनवणे यांनी देखील आपल्या कुटुंबासमेत मतदानाचा हक्क बजावला. दरम्यान येवला येथील सकाळी म- जनता विद्यालय येथे मतदान केंद्रावर मतदान यंत्रणात बिघाड झाल्याने येथील सेक्टर अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. दरम्यान पुन्हा मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघात एकूण मतदान केंद्रे तीनशे अठ्ठावीस असून या प्रक्रियेत एकूण मतदा मतदान कर्मचारी दोन हजार दोनशे बहात्तर आहे. एकूणच पुरुष मतदान एक लाख एकोणसत्तर हजार दोनशे चौऱ्याऐंशी तर स्त्री मतदान एक लाख सत्तावन्न हजार तीनशे पस्तीस आहे. या तृतीयपंथी चार असे असे एकूण तीन लाख सव्वीस हजार सहाशे तेवीस मतदारांचा हक्क आपल्याला बजावणार आहे. विशेष म्हणजे प्रथमच मतदान केंद्रावर यावर्षी पाळणाघर, हिरकणी कक्ष, प्रतीक्षालय कक्ष अशा सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहे. एकशे चौसष्ट मतदान केंद्रावर वेब कॅमेऱ्याची नजर असून मतदान केंद्रात मोबाईल, स्मार्ट वॉच, खाद्यपदार्थ, पाण्याची बाटली नेण्यास मनाई आहे. मतदान क- प्रक्रिया शांततेत पार पाडावी यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली असून भंग झाल्यास तातडीने कारवाई होईल असे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. बुलेटिन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
नमस्कार. हो, मतदान झालं. आजची निवडणूक ही येवल्यात होत असली तरी ही निवडणूक महाराष्ट्राची निवडणूक आहे असं आम्ही समजतो आणि जनतेच्या दरबारात जनतेने हातात घेतलेली ही निवडणूक असल्यामुळं निश्चितच या निवडणुकीमध्ये सामाजिक आणि राजकीय दोन्ही प्रवाह परिवर्तनाच्या मार्गाने जातात. त्यामुळे निश्चितच माझा विजय होईल अशी मला एकशे एक टक्के खात्री आहे.
आणि खरं आहे, सगळ्या सहकुटुंब आम्ही मतदान केलं आणि आमचं घड्याळ फार जोरात चाललेलं आहे. <laughs> त्यामुळे आनंद आहे.
नांदगाव आणि येवला दोन्ही ठिकाणी.
हो, दोन्ही ठिकाणी भुजबळ पॅटर्न आहे.
हो.
हा, काही प्रॉब्लेम नाही.
अ, नमस्कार, मी भागवतराव बाळनाथ सोनवणे पाटील, अ, रहाडी अ, या विधानसभेचा उमेदवार आहे आणि मी माझ्या गावात अ, मतदान केलेलं आहे आणि दहा वाजून दहा मिनिटं आणि दहा सेकंदांनी मी मतदान केलेलं आहे आणि माझा अनुक्रमांक दहा नंबर होता. तर मी आव्हान करतो येवला लासलगाव मतदारसंघातील अ, अ, बंधू भगिनींना की त्यांनी अ, निर्भीडपणे कुठल्याही अ, दडपणाला बळी न पडता मुक्तपणे या लोकशाहीच्या उत्साहात सहभागी व्हावे आणि या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होऊन आपल्या देशाला प्रगतीकडे नेण्यात यावे, त्यासाठी सिंहाचा वाटा उचलावा असे मी मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो.